एक गेम घ्यायचा आहे. गेम आपण रोज अभ्यास करतो, पण त्या अभ्यासाबरोबरच गेम येणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण आता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर आपल्याला सर्व प्रकारच्या गेम खेळता आल्या पाहिजे. आता आपल्याला ही जी गेम खेळायचं आहे त्याचं नाव आहे इन आणि आऊट. इन म्हणजे आत. आता मी काय करणार? इन बोलणार. इन बोलल्यानंतर तुम्ही काय करायचं? जो तो तुमच्यासमोर गोल आखलेले आहेत त्या गोलाच्या आतमध्ये काय करायची? जंप करायची. जंप करायची म्हणजे काय करायची? उडी मारायची. आणि आऊट बोलल्यानंतर त्या गोलाच्या, आऊट म्हणजे बाहेर, मग त्या गोलाच्या बाहेर उडी मारायची. समजलं? समजलं ना तुम्हाला? इन बोलल्यानंतर त्या गोलामध्ये उडी मारायची आणि आऊट बोलल्यानंतर गोलाच्या बाहेर यायचं. रेडी आहात? आणि जो कोणी आऊट होईल त्याने सरळ लगेच इकडे येऊन बसायचं. आलं लक्षात? रेडी आहात? कमरेवर हात ठेवा आणि लक्षात ठेवा, रेषेवर पाय पडता कामा नये. इन बोलल्यानंतर आतच उडी मारायची. रेषेवर जर असाल तर आऊट व्हाल. समजलं? रेडी? तुमची जर जवळ जा लागलं तर जवळ उभे राहा, एकदम गोलाच्या जवळ या, जवळ या सगळेजण. आलात? Okay, ready? In. लवकर उड्या मारायच्या, एवढा वेळ नाही पाहिजे. समजला? Out. In. Out. In. Out. Prisha, तुम्ही रेषेवरच उडी मारली, चल ये. प्रिशा आऊट झालेली आहे, चल इथं बस. बाकीचे रेडे आहात? In. Out. In. In. चला, जेवढ्या बाहेर गेले ते चला.
वेदूने त्याच्यावर पाय ठेवला.
चल वेदू. आता फक्त दोघे जण उरलेत. Out. In. Out. Out. चला, निहालसाठी जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे.